स्वागत करतो. त्याचबरोबर कळंब तालुक्यातील स्वातंत्र्य सैनिक आणि माजी सैनिक संख्येनं आणि आनंदानं आजच्या या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या सोहळ्यात सहभागी झालेले आहेत. त्यांचंही नगर परिषदेच्या वतीनं मी हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर कळंब शहरातील सर्व सुजाण नागरिक हेही मोठ्या संख्येनं आजच्या या सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. त्यांचंही मी नगर परिषदेच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. थोड्याच वेळात आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी राष्ट्रध्वजारोहण, राष्ट्रगीत गायन, राज्यगीत गायन आणि मराठवाडा गौरवगीत गायन होणार आहे. आपण सर्व मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या लढ्यामध्ये ज्या ज्या क्रांतिकारकांनी, हुतात्म्यांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं, त्यांच्या त्यागाप्रती, त्यांच्या समर्पणाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून या सोहळ्यासाठी उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं पुनश्च हार्दिक हार्दिक स्वागत.